कर्जत शहराच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्न करणारे आमदार महेंद्र थोरवे आणि कर्जत नगर परिषदेतील माजी नगरसेवक संकेत भासे यांच्या पुढाकाराला अखेर यश आलंय. कर्जत नगर परिषद हद्दीतील विविध विकास कामांसाठी तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या निधीमुळे शहरातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली कामं आता मार्गी लागणार आहेत. रस्त्यांची उभारणी, दुरुस्ती, गटारांची बांधणी, उद्यानाची उभारणी अशा सार्वजनिक सुविधांसाठी हा निधी वापरण्यात येणार आहे. या निधीच्या माध्यमातून शहरातील विविध ठिकाणी तब्बल 20 कामं मंजूर झाली असून या कामांमुळे या भागातील समस्या आता दूर होणार आहेत. दरम्यान मतदारसंघातील कर्जत शहर हे महत्त्वाचं केंद्र असून शहराचा विकास हाच मुख्य उद्देश असल्याने आमदार महेंद्र थोरवे यांनी नगर परिषद क्षेत्रातल्या नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊनच हा निधी आणला असून या निधीचा उपयोग नियोजनबद्ध पद्धतीने करून शहर अधिक सुशोभित करण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचं यातून दिसून येत आहे. दरम्यान हा निधी मंजूर होणं म्हणजे कर्जतकरांसाठी एक मोठा दिलासा आहे. आम्ही गेल्या काही महिन्यांपासून संबंधित विभागांकडे पाठपुरावा करत होतो. अखेर आमदार महेंद्र थोरवे यांच्या सहकार्याने हा निधी मंजूर झालाय. लवकरच ही कामे मार्गी लागून शहरातील रस्ते, गटार व्यवस्था अधिक सुस्थितीत येतील, ज्यामुळे नागरिकांना होणाऱ्या दैनंदिन गैरसोयींना आळा बसणार असल्याचं माजी नगरसेवक संकेत भासे यांचं म्हणणं आहे. दरम्यान कर्जत शहरातील वाढती लोकसंख्या आणि जलद शहरीकरणामुळे नगर परिषदेसमोर अनेक आव्हानं उभी आहेत. नागरिकांना मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावण्यासाठी निधीची नितांत गरज होती. त्यामुळे हा 2 कोटी रुपयांचा निधी म्हणजे शहर विकासासाठी महत्त्वाचा मानला जातोय. आमदार महेंद्र थोरवे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे आणि माजी नगरसेवक संकेत भासे यांच्या समन्वयातून मिळालेला हा निधी आगामी काळात कर्जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.